पंढरपूर मंगळवेढ्यात स्वर्गीय भारत नानांचा करिश्मा कायम, आज समाधान अवताडेंची डोकेदुखी वाढणार. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथदादा भालके हे विधानसभा निवडणुकीच्या कामाला लागले असून स्वर्गीय भारत नानांच्या जनसेवेचा वसा चालवेल आपला भगीरथ भालके अशा प्रकारचे कॅप्शन देण्यात आलं आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात ही जन आशीर्वाद यात्रा मंगळवेढ्यातून शनिवारी 14 सप्टेंबर 2024 रोजी ममदाबाद येथून निघणार असून पुढे संपूर्ण मंगळवेढा आणि पंढरपूर तालुक्यातील गावांना भेटी देऊन दिनांक 28 रोजी पंढरपूर तालुक्यातील वाखरी इथं या जन आशीर्वाद यात्रेचा समारोप होणार आहे. या दरम्यान युवक नेते भगीरथ भालके हे सर्वसामान्य जनतेच्या व्यथा जाणून घेऊन नानांप्रमाणे पुढील राजकीय भूमिका स्पष्ट करतील अशी चर्चा आहे. कारण मागील काही दिवसांपूर्वी स्वर्गीय नानांची शपथ घेऊन युवक नेते भगीरथदादा भालके यांनीही विधानसभेची निवडणुकीची आरपारची असेल असं वक्तव्य केलं होतं. त्या अनुषंगाने त्यांनी आपली तयारी सुरू केली आहे. त्यामुळे भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांची डोकेदुखी वाढणार आहे. कारण मंगळवेढा स्वर्गीय भारत नाना भालके यांचा करिश्मा कायम असून भगीरथ भालके यांना जन आशीर्वाद यात्रेला नक्कीच याचा फायदा होणार आहे.